जगद्गुरू श्री संत तुकोबा महाराजांच्या वैकुंठ गमनाला जवळजवळ तीनशे पंच्याहत्तर वर्ष झालेली आहेत आणि म्हणून त्रिशतकोत्तर हा अमृत महोत्सव बोटा या ठिकाणी, तालुका संगमनेर, जिल्हा अहिल्यानगर, हा मोठा सोहळा संपन्न होत असताना आज देहू या गावावरून हेलिकॉप्टरद्वारे ह्या पादुकांचं प्रस्थान बोटा या तीर्थक्षेत्री या ठिकाणी होणार आहे. आणि म्हणून असा भव्यदिव्य सोहळा महाराष्ट्र या संतांच्या भूमीमध्ये बोटा या तीर्थक्षेत्री संपन्न होतो, याचा आपणा सर्वांना सार्थ अभिमान आहे. आणि आपल्याबरोबर या ठिकाणी जगद्गुरूंचे वंशज हरिभक्तपरायण संतश्रेष्ठ तुकोबारायांचे जे काही आपण वंशज म्हणतो ते प्रशांत महाराज मोरे आपल्याबरोबर आहेत आणि त्यांच्या स्वहस्ते या ठिकाणी ही पुष्पवृष्टी संपूर्ण आपल्या पठार भागातील पठार पंढरीत होणार आहे. जवळजवळ चाळीस गावांवर, चाळीस अशा प्रकारच्या ग्रामदैवतांवर, स्वयंभू तीर्थक्षेत्रांवर ही पुष्पवृष्टी हेलिकॉप्टरद्वारे होणार असून त्या साक्षीनं तुकाराम महाराजांच्या पादुका आणि तुकाराम महाराजांचे वंशज त्या ठिकाणी आहेत. हा सोहळा या ठिकाणी न भूतो न भविष्यती अशा प्रकारचा सोहळा संपन्न होत असताना आपल्या सगळ्या संगमनेर अकोला तालुक्याला याचा सार्थ अशा प्रकारचा स्वाभिमान आहे. आणि म्हणून जी जवळजवळ शंभर सव्वाशे गावं गेली दोन तीन महिन्यापासून रात्रंदिवस तयारी करतात, आता काही क्षणातच प्रत्येक गावावर त्या ठिकाणी पुष्पवृष्टी होऊन, प्रत्येक ग्रामदैवतावर पुष्पवृष्टी होऊन ह्या ग्रामदैवताचं, ह्या आपल्या पठार भागाचं नवचैतन्य तुकाराम महाराजांच्या या पादुकांच्या आगमनानं त्या ठिकाणी प्रत्येक गावामध्ये, प्रत्येक आपल्या धार्मिक व्यक्तिमत्वांमध्ये चैतन्य निर्माण झाल्याशिवाय राहणार नाही. या निमित्ताने मी आपल्या सगळ्यांचं मनापासून आभार व्यक्त करेल. आपण सगळी मंडळी या तीर्थक्षेत्रांवर पुष्पवृष्टीसाठी उभी आहात. आपल्या सगळ्यांच्या जे मस्तकावर या ठिकाणी साक्षात तुकाराम महाराजांचे वंशज हरिभक्त परायण प्रशांत महाराज मोरे पुष्पवृष्टी करणार आहेत. जणू काही साक्षात तुकाराम महाराजच त्या ठिकाणी पुष्पवृष्टी करणार आहेत. धन्यवाद महाराज. तुम्ही.